हिंदू पंचांगानुसार एका वर्षात 12 महिने असतात. 12 महिन्यांच्या दर महिन्याला एक अशा पद्धतीने 12 पौर्णिमा येतात. या 12 पौर्णिमांपैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आपल्याकडे वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात शुक्ल पक्षात येणारी ही वटपौर्णिमा सगळ्या पौर्णिमांपेक्षा अतिशय खास असते, कारण या दिवशी सुवासिनी महिला वटपौर्णिमेचं व्रत पाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवाससुद्धा करतात. वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने सुद्धा ओळखला जातो, कारण या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. आपल्या देशात पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते, तर उत्तर भारतात वटसावित्रीचा उपवास ज्येष्ठ अमावस्येला केला जातो. ते या दिवसाला बरगदी अमावस्या असं म्हणतात आणि यंदा बरगदी अमावस्या 6 जून 2024ला होऊन सुद्धा गेली. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून वटपौर्णिमा 21 जून 2024ला शुक्रवारच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. यंदाच्या वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे, तिथी, त्याचबरोबर वटपौर्णिमेचं महत्त्व, वटसावित्रीचा उपवास करताना कोणत्या गोष्टींचं पालन करावं, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते, तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची शंका राहत नाही. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम वटपौर्णिमेची तिथी जाणून घेऊ, म्हणजे आपल्याला वटपौर्णिमेची पूजा कधी करायची आहे तेही समजतं. यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवारी 21 जूनला साजरा केला जाईल. वटपौर्णिमा तिथी 21 जूनला संध्याकाळी 7:32 सुरू होईल आणि 22 जूनला म्हणजे शनिवारी सकाळी 6:38 ही तिथी समाप्त होईल. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे ते जाणून घेऊ. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवाससुद्धा करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे 5:24 शुभमुहूर्त सुरू होणार असून तो सकाळी 10:30 असणार आहे. तुम्ही शुभमुहूर्त पाळू शकत नसला तर दिवसभर कधीही पूजा करू शकतात, फक्त संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुम्हाला वडाची पूजा करता येणार नाही हे लक्षात असू द्या. याला शास्त्रीय सुद्धा कारण आहे. म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या सांगायचं झालं तर सर्व प्रकारची झाडं झुडपं संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड सोडत असतात, म्हणून आपण संध्याकाळी कोणत्याही प्रकारच्या झाडाला स्पर्श करायचा नसतो किंवा झाडाखाली उभंसुद्धा राहायचं नसतं. आणि आपल्या ज्योतिषशास्त्रीय किंवा आपल्या धर्मशास्त्रानुसार सांगायचं झालं तर संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपण कोणत्याही झाडाची पानं फुलं तोडू नये, कोणत्याही झाडाला स्पर्श करू नये. याचं कारण म्हणजे आपली जशी मुलं बाळं असतात तशीच झाडांची सुद्धा असतात आणि संध्याकाळी आपल्याप्रमाणेच झाडाझुडपांची सुद्धा आरामाची वेळ असते, त्यामुळे आपण झाडाझुडपांना संध्याकाळी स्पर्श करत नाही आणि आपल्याला तेव्हा वडाची पूजा करणंसुद्धा टाळायचं आहे.
तर तुम्हाला समजलं असेल, ज्यांना शुभमुहूर्त पाळणं शक्य नसेल, कारण सकाळी 5:30 पासून 10 वाजेनंतर पर्यंत शुभमुहूर्त आहे, पण काही काही महिलांची घरातली कामच त्या वेळेपर्यंत चालू असतात, मग नाराज होण्याचं काही कारण नाही. संपूर्ण वटपौर्णिमेचा दिवसच आपल्यासाठी शुभ असतो. म्हणजे सकाळी सूर्योदय झाल्यापासून संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आत तुम्ही कधीही वडाची पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. तसे तर यंदा 2 शुभमुहूर्त दिलेले आहेत. तुम्हाला मी पहिल्या शुभमुहूर्ताची वेळ सांगितली. दुसरा शुभमुहूर्त दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी तो 2 वाजून 7 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सुद्धा सुवासिनी वडाची पूजा करू शकतात. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते. जरी मी तुम्हाला सांगितलं सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्ताच्या आत तुम्ही कधीही वडाची पूजा केली तर चालतं, पण एकदम तंतोतंत 12 वाजलेले असतील तर त्यावेळेस वडाची पूजा करायला सुरुवात करू नका. तुम्हाला हेही माहिती असेल की जेव्हा आपण एखादं स्थळ बघण्यासाठी जातो, म्हणजे मुलगा मुलीच्या घरी येतो मुलगी बघण्यासाठी, बाकी नातेवाईकसुद्धा असतात, पण ते सुद्धा समजा दुपारी 11 किंवा 12 वाजेच्या दरम्यान आले तर तंतोतंत 12 वाजणार असतील तरी पण घरातील ज्येष्ठ मंडळी असं म्हणतात की 12 वाजेची वेळ थोडीशी टळू द्या, थोडे 2-3 मिनिटं पुढं गेले किंवा 12 वाजून 5-10 मिनिटं झाले की मग आपण पुढचा जो कार्यक्रम असतो बघण्याचा तो सुरू करू. तर अशाच पद्धतीने पूजा अर्चांमध्ये सुद्धा हे महत्त्वाचं मानलं जातं. एकदम तंतोतंत दुपारी 12 वाजता कोणतीही पूजा होत नाही. फक्त रामजन्म जो असतो तो दुपारी 12 वाजेला साजरा करण्याची पद्धत आहे, तेव्हा एकदम 12 वाजेला पूजासुद्धा केली जाते. बाकी कोणतीही पूजा असेल किंवा धार्मिक कार्य असेल तर ते दुपारी 12 वाजेच्या दरम्यान टाळलं जातं. वटपौर्णिमेचं हिंदू धर्मात विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवाससुद्धा करतात. तर उपवास तुम्हाला सकाळी सूर्योदयाच्या वेळी सुरू करायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर तुम्ही उपवास सोडू शकतात. तर उपवास सोडण्याची सुद्धा एक खास पद्धत असते. म्हणजेच काय, उपवास सोडण्याच्या वेळी तुम्हाला काहीतरी हलका आहार घ्यायचा आहे, कारण दिवसभर तुम्ही उपवास केलेला असतो तर पोटातला जो काही अग्नी आहे तो प्रदीप्त किंवा मग असा पेटलेला आहे अशा पद्धतीने झालेला असतो. आणि उपवास सोडण्याच्या वेळी तुम्ही काहीतरी जड आहार घेतला, मसालेदार पदार्थ खाल्ले तर तुम्हाला ॲसिडिटी म्हणजेच पित्त होण्याची शक्यता जास्त असते. आणि मग बऱ्याच जणांच्या तक्रारी अशा असतात की आम्ही उपवास नाही केला तर चालेल का, उपवास केल्यामुळे आम्हाला असा त्रास होतो किंवा मग पोटदुखी होते, काही का होईना त्रास बऱ्याच जणांना उपवासामुळे होत असतात. त्यामुळे मग बरेच जण उपवास करायलाच घाबरतात. तर मग खरं कारण हे आहे की तुम्ही दिवसभर उपवास केलेला असतो, अन्नाचा त्याग केलेला असतो, भलेही तुम्ही उपवासाचे पदार्थ खातात पण दररोजच्या आहारामध्ये आपल्याला उपवासाचे पदार्थ खाण्याची सवय नसल्यामुळे आपल्याला त्रास उद्भवतोच. त्यामुळे उपवास सोडताना तुम्ही काहीतरी हलका आहार म्हणजे दही भात खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा तांदळाची खीर खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडण्यासाठी जास्त तेलकट मसालेदार पदार्थ टाळा. आणि आपल्याकडे काय होतं नेमकं उपवास सोडायलाच असे काहीतरी पदार्थ केले जातात की जे खूप तेलाने भरून असतात किंवा मग मसालेदार असतात, तर ही गोष्ट तुम्हाला टाळायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उपवास सोडताना तुम्ही जे काही ताट तुम्हाला जेवण्यासाठी तयार करतात तर त्यामध्ये तुम्हाला लागेल ते अन्न तुम्हाला एकदाच वाढून घ्यायचं असतं आणि तेवढंच खायचं असतं. म्हणजे उपवास सोडताना परत परत आपण आपल्या ताटामध्ये पोळी भाजी किंवा जे काही अन्नपदार्थ असतात ते घ्यायचे नसतात, हा एक नियम पाळा. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला उठायचं सुद्धा नसतं. बरेच जण काय करतात किंवा महिलांचं कसं असतं, हे संपलं चला उठा, कारण पुरुष तरी एकदा जेवायला बसले, उपवास सोडायला बसले की ते उठत नाही, कारण महिला वाढायला असतात. पण आपल्या महिलांचं कसं स्वतःच करायचं स्वतःच खायचं, मग काही संपलं किचन ओट्यावर किंवा गॅस ओट्यावर आपलं काहीतरी राहिलं की आपण लगेच उठतो, म्हणजे दुसरं कुणाला आपण सांगत नाही बऱ्याच वेळा, आणि अनावधानाने आपल्याकडून या चुका घडतात. त्यामुळे उपवास धरल्यापासून उपवास सोडेपर्यंत काही जे नियम असतात ते आपल्याला पाळायचे असतात, तर आपलं व्रत जे आहे ते सुफळ संपूर्ण होत असतं. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचं मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने यमराजांकडे विनवणी करून प्रार्थना करून आपल्या पतीला जीवनदान दिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्वसुद्धा अधिक आहे. यासोबतच वडाचं झाड 100 वर्षांपेक्षा अधिक वर्ष जगतं, म्हणूनच या दीर्घायुषी झाडाची पूजा स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं किंवा ते आरोग्यदायी राहावे यासाठी पूजा करतात आणि देवाकडे, यमराजांकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थनासुद्धा करतात. तुम्ही बघितलं असेल की वटपौर्णिमेचा दरवर्षी महिलांमधला उत्साह आणि लगबग काहीतरी आगळी वेगळीच असते. भलेही एखादीची लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा असेल किंवा मग काहींची लग्न होऊन भरपूर वर्ष झालेली असतील, भरपूर वटपौर्णिमा त्यांनी आत्तापर्यंत साजऱ्या केल्या, तरी पण वटपौर्णिमेचा उत्साह दरवर्षी त्यांचा अजून वाढत जातो, तो काही कमी होत नाही. इतकं महत्त्व या वटपौर्णिमेला आहे. कारण एकदा की एखाद्या मुलीचं लग्न झालं, जसं लग्नापूर्वी एका मुलीचं सगळं जग तिचे बाबा असतात, तसं लग्न झाल्यानंतर एका मुलीचं, एका महिलेचं जग तिच्या नवऱ्यासोबत, तिच्या मुलांसोबत फिरत असतं किंवा मग तेच तिचं जग आहे असं म्हणून ती महिला तिच्या कुटुंबासाठी झटत असते आणि त्यांच्या सुखासाठी जे काही तिला करता येईल धार्मिक दृष्टीने ते ती करत असते. त्यामध्ये वटपौर्णिमासुद्धा काही अपवाद नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करावं. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा. नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर 16 शृंगारांचा साज करावा. तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा नटू थटू शकता, कारण प्रत्येकीला एवढा वेळ भेटेल असं नाही, पण वर्षातून एकदा येते वटपौर्णिमा, तर या संधीचा तुम्ही फायदासुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावं. त्यासाठी ताटामध्ये फुलं, कापसाचं वस्त्र, त्यानंतर काळी जी मण्यांची सर असते, जसं आपण मंगळसूत्र घालतो त्यामध्ये कसे काळे मणी असतात तशी काळ्या मण्यांची एक सर घ्यायची, म्हणजेच माळा घ्यायची, अक्षता घ्यायच्या, हळदी कुंकू घ्यायचं, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याचा रीळ किंवा मग तुम्ही रक्षासूत्र किंवा कलावाही घेऊ शकता, मिठाई घेऊ शकता, आंबा, जांभूळ, करवंद, फणस इत्यादी फळं तुम्ही ठेवू शकतात. ही सर्व फळं तुम्हाला उपलब्ध नसतील तर यापैकी कोणतंही एक फळ घ्या. शक्यतो ताटामध्ये ऋतुमानानुसार तुम्हाला आंबाच उपलब्ध होईल. शुद्ध पाण्याचा एक तांब्या आणि निरांजनसुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहायचं, त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फुलं, कापसाचं वस्त्र, काळ्या मण्यांची सर वाहावी, त्यानंतर झाडाचं औक्षण करावं, त्यानंतर वडाच्या झाडाला दोरा बांधून 7 वेळा झाडाला प्रदक्षिणा करावी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी, त्यानंतर विवाहित स्त्रियांना सौभाग्याचं लेणं देऊन त्यांचा आशीर्वादसुद्धा घ्यावा. तुम्ही एकमेकींना उखाणे घ्यायलासुद्धा सांगू शकता, म्हणजे या निमित्ताने तुमचं मनोरंजनसुद्धा होईल, नवनवीन उखाणेसुद्धा तुम्हाला ऐकायला भेटतील. आणि वेळात वेळ काढून 5 मिनिटं का होईना वडाच्या झाडाचं अगदी बारकाईने निरीक्षण करा, कारण वडाची जी काही हिरवीगार पानं असतात ती आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पॉझिटिव्हिटी आणायला मदत करतात. हिरवेगार जे काही वृक्ष असतात किंवा हिरवागार जो काही निसर्ग असतो तर तो आपल्या मनातील नकारात्मक ऊर्जा घालवायला अतिशय मदत करत असतो. आणि धकाधकीच्या या जीवनामध्ये आपण आपल्यासाठी अजिबात वेळ काढू शकत नाही. त्यातल्या त्यात महिला घरातल्यांचं करा, म्हणजे घरातल्या आपल्या मुलाबाळांचं, पतीचं, आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचं आवरून द्या, म्हणजे त्यांच्यासाठी काही ना काही आपण काम करत असतो. आणि या सर्व गडबडीत महिला स्वतःकडे लक्ष देण्याचं टाळतात किंवा मग स्वतःकडे दुर्लक्ष करतात. तर वटपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही सर्व महिला मैत्रिणी एकत्र जमतात तर वेळात वेळ काढून वडाच्या झाडाचं तुम्ही 5-10 मिनिटं निरीक्षण करायचं आहे. तर त्या हिरव्यागार ज्या काही वाईब्स तुमच्या आसपास येतील तर त्या तुम्ही तुमच्या मनामध्ये साठवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच तुम्हाला घरी जायचं आहे. तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आली आहे असं नक्कीच जाणवेल. वटसावित्री व्रताच्या दिवशी कोणती कामं करू नये याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते. तर या व्रताच्या दिवशी काळ्या किंवा गडद निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. यामध्ये बऱ्याच जणी गैरसमज करून घेतात, तर तो दूर करायला मला आवडेल. प्रत्येक रंग शुभ आहे, चांगला आहे आणि रंगांची सुद्धा काहीतरी महती आहे, म्हणूनच आपण त्यांना रंग म्हणतो किंवा मग त्या रंगांमुळेच आपल्या रोजच्या जीवनामध्ये काहीतरी विविधता आलेली आहे. प्रत्येक रंग स्वतःचं काहीतरी अस्तित्व घेऊन आलेला आहे. तर बघा, अगदी काळ्या किंवा निळ्या, म्हणजे आपण आपल्या ज्येष्ठ मंडळींकडून सुद्धा ऐकतो की काय काळं निळं घातलं, तर त्याच पद्धतीने कोणत्याही प्रकारच्या पूजा अर्चा असतील, धार्मिक प्रसंग असतील तर त्यामध्ये अगदीच काळं किंवा निळं कापड घालू नये असं सांगितलं जातं आणि आपणही ते घातलं तर ते बरोबरही वाटणार नाही, म्हणजे त्या कार्यक्रमाची शोभाच वाढणार नाही.
तर हे कारण आपल्याला फक्त जपायचं आहे आणि त्यामुळे बाकी तुमची साडी असेल तर त्यामध्ये थोडासा काळा रंग असेल, थोडासा निळा रंग असेल तर तो तुम्ही वापरू शकता, नक्कीच त्या पद्धतीची साडी तुम्ही नेसू शकता. पण अगदीच तुमची प्लेन साडी पूर्ण काळी कुळकुळीत आहे, पूर्णच निळी आहे तर ते थोडंसं बघायलाही आपल्याला विचित्र वाटतं. शक्यतो आजकालच्या साड्या अशा असतात की त्यामध्ये काहीतरी एक वेगळा रंग असतोच, बॉर्डरला म्हणा किंवा काहीतरी डिझाईन म्हणा. त्यामुळे वटसावित्रीच्या शुभ रंगांबाबत तुम्ही काही तुमच्या मनात भीती बाळगलेली असेल की हे शुभ रंग आहेत ते अशुभ आहेत, तर ते तुमच्या मनातून तुम्ही काढून टाकायचं आहे. वटसावित्रीच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या वृक्षाला किंवा वटवृक्षाला इजा करू नये, त्याची हानी करू नये. म्हणजेच काय, वडाच्या झाडाची पानं तोडू नका, फांदी तोडू नका. कारण तुमच्यापैकी एखाद्या महिलेने जरी वडाचं पान तोडलं, समजा पूजेमध्ये तिने काहीतरी वेगळेपण करण्यासाठी किंवा काहीतरी तिला कुठून माहिती मिळाली असेल म्हणून वडाचं पान तोडलं आणि तिथे पूजेमध्ये ठेवलं, तर आपल्या महिलांचं कसं असतं, एकमेकींचं बघितलं की अरे हा काहीतरी नियम असेल बरं का, याची काहीतरी महती असेल बरं का, आणि आपणही ते केलं तर आपल्यालासुद्धा त्याचे परिणाम चांगले बघायला मिळतील. तर हे सगळं टाळण्यासाठी एकीनेही असा प्रयोग करू नका आणि वडाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवू नका. आता बऱ्याच जणींचा एक प्रश्न आलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, समजा आम्हाला वडाचं झाड मिळालं नाही किंवा आम्ही तिथपर्यंत जाऊ शकलो नाही तर आम्ही काय करायचं, म्हणजे एक वडाची पूजा कशी करायची. तर तुमची जी काही अडचण असेल की त्यामुळे तुम्हाला खरोखरच्या वटवृक्षाची पूजा करता आली नाही तर तुम्ही काय करायचं, जसं आपण श्रावणातली व्रतवैकल्य करतो त्यामध्ये विशेषतः नागपंचमीचं व्रत, तर त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये एक नागपंचमीचा सण चालू आहे तर अशा पद्धतीचा एक फोटो किंवा त्याची प्रिंट काढून आणतो आणि तो फोटो आपल्या घरामध्ये चिकटवला जातो किंवा मग नागपंचमीपासून त्या फोटोची पूजा करायला सुरुवात होते, त्यामध्ये जिवतीची सुद्धा पूजा होते आणि तो कागद आपण पिठोरी अमावस्या म्हणजे पोळ्यापर्यंत सांभाळून ठेवतो, त्यानंतर आपण त्या कागदाचं विसर्जन करतो. तर त्याच पद्धतीने वटपौर्णिमेची पूजा चालू आहे अशा पद्धतीचा तुम्ही एखादा फोटो असेल तर त्याची प्रिंट काढून आणा आणि त्याच कागदाला तुम्ही पूजेमध्ये ठेवून त्या कागदाला तुम्ही धागा गुंडाळू शकता 7 फेरे मारून किंवा मग खाली बसून 7 वेढे त्या दोऱ्याचे त्या धाग्याचे तुम्ही त्या कागदाला गुंडाळा आणि दुसऱ्या दिवशी पूजा झाल्यानंतर किंवा मग पूजा झाल्यानंतर 1-2 दिवसांनी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही तो कागद पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा मग पाण्यामध्ये नसेल करायचा तर एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं, थोडा वेळ तो कागद पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आणि तो कागद थोडासा भिजला गेला म्हणजे त्याचा लगदा झाला की तो तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीत पुरून देऊ शकतात. कारण तसंही जी काही आपली वहीची पानं असतात किंवा कागद असतात तर ते वनस्पतींपासूनच तयार होतात, त्यामुळे सहजपणे मातीमध्ये या कागदाचं विघटनसुद्धा होतं, आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं प्रदूषणसुद्धा होत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमची वटपौर्णिमा साजरी करू शकता.
वटसावित्री व्रतामध्ये वटवृक्षाला प्रदक्षिणा घातली जाते आणि वडाभोवती कच्चं सूतसुद्धा गुंडाळलं जातं. तर चुकून आपली जी काही परिक्रमा आहे ती उलटी होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ज्या पद्धतीने घड्याळाचा काटा फिरतो त्याच पद्धतीची प्रदक्षिणा आपल्याला वडाच्या झाडाला मारायची आहे. हे मी तुम्हाला का सांगत आहे, समजा तुम्ही मोठ्या वटवृक्षाखाली गेलात आणि तिथे जर जास्त बायका असतील तर तुम्हाला हे सांगण्याची किंवा माहिती करून घेण्याची वेळ येणार नाही, कारण तुम्ही त्यांच्या पाठीमागे तसं ते करणार. पण तुम्ही समजा एखाद्या वडाच्या झाडाखाली गेलात आणि तिथे कुणी जास्त बायका नाही आहेत, फक्त तुम्हीच गेला आहात आणि मग तुमच्याकडून या चुका सहजपणे होऊ शकतात. तुम्हाला जर कोणी सांगायला नसलं की तुझं हे चुकतंय, तू ही प्रदक्षिणा उलटी मारते, तर त्यासाठी मी तुम्हाला ही आठवण करून देत आहे. ज्या महिला प्रेग्नेंट आहेत म्हणजे गर्भवती आहेत आणि त्या समजा पूजा करायला जाणार असतील तर त्यांनी फक्त पूजा करा, प्रदक्षिणा घालू नका, कारण 7 परिक्रमा मारायच्या आहेत तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुणाचीही ओटी भरू नका आणि कुणाकडून ओटी भरूनसुद्धा घेऊ नका. आणि बाकी ज्या महिला आहेत की ज्या प्रेग्नेंट नाही पण त्यांना ओटीमध्ये काहीतरी साहित्य मिळालेलं आहे, ओटीमध्ये वाण मिळालेलं आहे, त्यामध्ये काही खाद्यपदार्थ असतील तर ते तुम्ही नक्कीच खाऊ शकता. वटसावित्रीच्या दिवशी तुमच्या पतीचा किंवा वडीलधाऱ्या माणसांचा अपमान करू नका. त्याऐवजी या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या, तुमच्या पतीचे सुद्धा तुम्ही आशीर्वाद घेऊ शकता, कारण एक देवासमानच आपण आपल्या पतीला मानत असतो, त्यामुळे त्यांचं दर्शन तुम्हाला या दिवशी घ्यायचं आहे. आणि या गोष्टींचं पालन आपल्याला का करायचं असतं, कारण या दिवशी जर आपण वादविवाद घालत बसलो किंवा आपल्या घरामध्ये वातावरण म्हणजे चांगलं राहिलं नाही तर आपल्या मनावर त्याचा परिणाम होतो. आणि कोणतंही व्रतवैकल्य जर करायचं असेल तर आपली मानसिक शांती किंवा आपल्या मनाची एकरूपता असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तर आपण काही व्रत करायचं असेल तर अन्नपदार्थ खात नाही, उपवासाचे पदार्थ खातो किंवा मग काहीतरी फळं खातो की ज्यामुळे आपलं मन शांत राहील. आणि हे नियमसुद्धा आपल्याला त्यासाठीच पाळायचे असतात. तुम्ही या सगळ्या गोष्टी पाळल्या तर तुमच्या जीवनात नक्कीच समृद्धी राहील, तुमच्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतील. गीता जन्माचा एकमेव साथीदार म्हणून वटवृक्षाकडे बघितलं जातं आणि त्यामुळेच वटसावित्रीची पूजा करण्याला आपल्या भारत देशामध्ये अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे. भारत देशामध्ये आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये वटवृक्षाची पूजा जी महिला करते तर त्या महिलेच्या पतीवर कोणत्याही प्रकारचं संकट चुकूनही येत नाही. तर नक्कीच तुम्ही अगदी मनोभावे वटसावित्रीची पूजा करा. तुम्हा सर्वांना वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जाता जाता एक गोष्ट सांगते, तुम्ही जर वटसावित्रीची कथा वाचायला बसलात तर ती पूर्ण वाचा. कुणाची ऐकणार असाल म्हणजे कुणी वाचत असेल तुम्ही ऐकणार असाल तर ती अर्धवट सोडून जाऊ नका, म्हणजे तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळेल, ते निष्फळ ठरणार नाही.
तर चला भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा या माहितीचा उपयोग होईल. अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.